एरवी आनंदानं चमकणारं आग्रा शहर चार दिवसांपासून दुखवट्याभोवती निस्तेज बसल्यासम भासत होतं. कुणाच्या चेहऱ्यावर हसू नाही. प्रत्येकाचा चेहरा सुतकी दुःखाने कोरडा पडलेला. रस्त्यावर कोणीच हसताना दिसत नव्हतं. कुणाच्या घरातूनही हसण्याचा आवाज येत नव्हता. जो हसेल त्याच्या पाठीवर कोरडे ओढले जातील असं जणू फरमानच सोडलं होतं. अर्थात Aurangzeb बादशाहनं तसा काही जुलमी हुकूम दिला नव्हता, तरी औरंगजेबाची दहशतच एवढी होती की तो नाराज असताना हसण्याचं धाडस कोण करेल? इथं तर फक्त नाराजी नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कपाळावर पराभवाचा कागद टिच्चून चिटकवला होता. काळजाला खड्डा पाडणारा पराभव, दर्पणात स्वतःचं प्रतिबिंब निहाळताना लाज वाटावी असा विद्रूप पराभव, रक्ताचा एक थेंबही सांडू न देता मुघली सल्तनतचा केलेला दारुण पराभव. अशावेळी आनंदी राहून कुणालाही आपल्या मृत्यूला आमंत्रण द्यायचं नव्हतं. आग्र्यातली जनता धीरगंभीर होती. मुघली सैनिक स्तब्ध होते. दिवाने आम आणि दिवाने खासमध्ये शुकशुकाट होता. बादशहाला कुणालाही भेटायची इच्छा होत नव्हती. शिवाची माहिती देण्यासाठी कोणी भेटणार असेल तरच बादशाह भेटत होता, अन्यथा नाहीच. कुठं गेला शिवा? कसा गेला शिवा? कधी सापडेल शिवा? कधी मरेल शिवा? अशा प्रश्नांनी Aurangzeb हैराण झाला होता. चार पाच दिवस ओलांडले तरी शिवाचा ठावठिकाणा लागत नसल्यानं आता Aurangzeb फार वैतागला होता. शिवाला खरोखरच काळी जादू येते का, असा सवाल त्याच्या मनातली भीती ठळक करू लागला होता. बादशहाच्या शयनकक्षामध्येही पहारेकरी नंग्या तलवारी घेऊन उभे राहू लागले. नमाज अदा करायला जातानाही तो पहारेकऱ्यांचा फौजफाटा सोबत ठेवू लागला. शिवा कधी कुठून आणि कसा येईल आणि कसा आपल्यावर हल्ला करेल अशी त्याला भीती सतवू लागली होती. चोवीस तास तो पहारेकऱ्यांच्या गस्तीत राहू लागला. शिवाचा विचार करत चिंतातूर चेहऱ्याने बादशहा आपल्या खाजगी कक्षात बसलेला असताना तिथं जहाआरा बेगम आणि वजीर जाफर खान आले होते. जहाआरा बेगम म्हणजे मुघल सम्राट शहाजहान आणि मुमताज महल यांची लाडकी कन्या, तर औरंगजेबाची थोरली बहीण. खरं तर औरंगजेबाचं आणि तिचं कधीच पटलं नाही. दारा शिकोह या भावावर तिचा जास्त जीव. पण औरंगजेबाने दारा शिकोहला ठार करत स्वतःचा मुघल बादशाह बनण्याचा मार्ग मोकळा केला होता. त्यामुळेही ती औरंगजेबावर नाराज होतीच. जहाआराचे आणि औरंगजेबाचे खासे पटत नसले तरी मुघल साम्राज्यासाठी ती कणखर होती. मुघली सल्तनतच्या समृद्धीची तळमळ तिच्या बोलण्यातून जाणवत असे. अशा परिस्थितीत शिवा आग्र्यातून पळून गेल्याची टोचणी तिलाही लागली होती. याच जखमेवर उपाय म्हणून वजीर जाफर खानासोबत ती औरंगजेबाच्या भेटीला आली होती. वजीर जाफर खान म्हणजे दख्खनचा सुभेदार शाहिस्ते खानचा मेहुणा आणि शाहिस्ते खान हा औरंगजेबाचा मामा. जाफर खान वजीर असूनही औरंगजेबाचं त्याच्याशी फारसं पटत नव्हतं. त्यामुळे एकाच वेळी या दोघांना बघताच औरंगजेबाच्या चेहऱ्यावर अस्वस्थता पसरली. मुझे यहाँ पे अकेला छोड़ दो, आपको कुछ बोलना है, कुछ वार्तालाप करना है तो दरबार में आके मिलो. औरंगजेबाचं हे वाक्य ऐकताच बेगम जहाआरा औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, अगर हमें शिवा के बारे में कुछ कहना है तो? तसा आवाज चढवत Aurangzeb म्हणाला, मेरे जख्मों पर अगर नमक छिड़कना चाहते हो तो दफा हो जाओ यहाँ से, निकलो यहाँ से. Aurangzeb असा कडाडला तशी बेगम ही आवाज चढवत म्हणाले, शिवाजी ही काही तुमची खाजगी अमानत नाही बादशाह. आम्ही मुघली सल्तनीचे वफादार आहोत आणि जो कोणी मुघली सल्तनीशी बेमानी करून या सत्तेची अब्रू चव्हाट्यावर मांडण्याचा प्रयत्न करतो त्याला वठणीवर आणण्यासाठी आम्ही वाटेल ते करण्यासाठी सिद्ध असतो. शिवाला शिक्षा करण्याचा अधिकार मुघल सम्राट या नात्याने तुमच्या हाती आहे, म्हणून तुमच्याशी त्या विषयाशी वार्तालाप करण्यास आलो आहोत. अन्यथा आम्हालाही नातेसंबंधाच्या पाशात अडकायला आवडत नाही, हे तुम्हाला माहीतच आहे. बेगम जहाआरा असं म्हणाली तसा Aurangzeb शांत झाला. हाताने इशारा करत त्यानं दोघांनाही समोरच्या आसनावर बसण्यास सांगितले. क्षणभर कक्षात सुन्न शांतता पसरली. Aurangzeb खिन्नपणे बोलू लागला, चार वेळा सूर्य ढळला, पण शिवाच्या हाती बेड्या टाकण्यास आम्ही अद्यापही अनुत्तीर्ण झालो आहोत. ध्यानी मनी चित्ती फक्त शिवाच. आम्हाला तर जेवणाच्या घासातही शिवा दिसतो. एक बार, सिर्फ एक बार वो मेरे हाथ में लग जाए, ऐसी मौत दूंगा उसे. स्वराज का एक भी सरदार, एक भी सूबेदार यहाँ आने के लिए तैयार नहीं होगा. जहाआरा आणि जाफर खान दोघंही एकमेकांकडे पाहू लागले. जहाआरा म्हणाले, जहापना, शिवा भलेही आपल्या कैदेतून पळून गेला असेल, पण मुघली सल्तनीतमधून पुन्हा त्याच्या मायदेशी परतणे एवढं सोपं नाही त्याच्यासाठी. आज चार दिवस उलटले तरीही शिवाचा थांगपत्ता नाही, म्हणून नाराज होण्याचे काही कारण नाही. उलट आम्ही तर असे म्हणतो की तो पाखंडी जोवर आपल्या ताब्यात होता तोपर्यंत सुरक्षित होता. त्याचे हरेक ठिकाणी हजारो शत्रू आहेत. संधीचे सोने करत कुणी शिवाचा काटाही काढला असेल तर आपणास काय माहीत. भुवयांचा आकडा करत Aurangzeb ताठ होऊन बसला आणि म्हणाला, मतलब क्या कहना चाहते हो तुम? माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की शिवाने नजरकैद मोडून मृत्यूला आमंत्रण दिलं आहे. त्याचे अनेक इस्लामी राजांसोबत नव्हे तर अनेक हिंदू सरदारांसोबतही मतभेद आहे. जहाआरा असं म्हणाली आणि औरंगजेबाच्या चेहऱ्यावर अजून काळजी जमा झाली. चिंतातूर स्वरात तो म्हणाला, तुम्ही म्हणताय तेही आम्हास पटते आहे जहाआरा, पण तसे झाले तरी आमचीच नाचक्की होणार. ना आम्ही त्याला बंदी बनवू शकलो, नहीं तो उसको हम जान से मार सके. दुआ करो कि आपका अंदाजा गलत निकले और शिवा की मौत हमारी हाथों हो. तसं औरंगजेबाने एका सेवकाला बोलवलं आणि म्हणाला, आताच्या आता फौलाद खान आणि रामसिंहला निरोप पाठवा. राज्यभरात कुठंही कोणत्याही पुरुषाचा मृतदेह सापडला तर त्याची छाननी करायला सांगा. कुणाला दफन केलं असेल तर तो मृतदेह जमिनीतून बाहेर काढा. जाळलं असेल तर राखेतून त्याचा सांगाडा बाहेर काढायला लावा. जिवंत शिवाजी शोधण्यासोबतच त्याचा मृतदेहही आम्ही शोधायला पाहिजे. असा निरोप पाठवा ताबडतोब. जी हुजूर, असं म्हणत तो सेवक निघून गेला. पिंकदानीत थुंकत औरंगजेबाने जाफर खानाकडे पाहिलं आणि म्हणाला, जाफर खान, तुमचं येण्याचं कारण काय? तुम्ही विनाकारण आमच्यासमोर येणार नाही, इसका अंदाजा है हमें. बताओ क्यों आए? माफी चाहता हूं हुजूर, पण तुम्ही आताच तणावमुक्त झाले असताना मी पुन्हा तणावग्रस्त विधान करणे मला उचित वाटत नाही. तसा Aurangzeb वैतागला आणि म्हणाला, हम हमारे मन को संभालने में समर्थ है जाफर खान. आप जो कहना चाहते हो वो कहो, नहीं तो चले जाओ यहाँ से. Aurangzeb असं फटकळपणे बोलला तसं जाफर खानाने साशंक होऊन पुन्हा जहाराकडे बघितलं. जहाराने त्याला विश्वास दिला. जाफर खान बोलू लागला, हुजूर, शिवा मृत्युमुखी पडला असेल तर आनंदाचीच गोष्ट आहे, पण तो अद्यापही जिवंत असेल आणि आपल्या पवित्र सल्तनतमधून राजरोसपणे हिंडत असेल तर हा मी माझाही अपमान समजतो. हुजूर, तुमचे मामा आणि माझे जमाई शाहिस्ते खान सव्वा लाख फौजेनिशी स्वराज्यावर चालून गेले होते. त्यांच्यासोबत हत्ती होते, तोफखाना होता, पण हाती काय लागलं? त्या शिवाने मोजक्या चारशे सैन्यासह पुण्याच्या लाल किल्ल्यात प्रवेश केला आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली. त्यांच्या मुलाची अबुल फतेह खानची हत्या केली. शिवाय एक जावाई, बारा बायका, चाळीस मोठे दरकदार, एक सेनापती अशा तब्बल पंचावन्न लोकांना त्या शिवानी आणि त्याच्या मराठ्यांनी कापून काढलं. तसा Aurangzeb वैतागलेल्या स्वरात म्हणाला, तू अपना दुख जता रहा है या शिवा की तारीफ कर रहा? जाफर खान शांत झाला. तशी जहाआरा म्हणाली, बादशाह सलामत, तुम्ही त्याचं पूर्ण म्हणणं तर ऐकून घ्या. औरंगजेबाने जाफर खानाकडे रागानं पाहिलं आणि पुढे बोलण्यास सांगितलं. तसं जाफर खान म्हणाला, हुजूर, त्या शिवाजीने चैत्र शुद्ध अष्टमीच्या मध्यरात्री लाल महालावर हल्ला केला होता. त्या महिन्यात आपले पवित्र रोजाचे उपवास सुरू होते. छाप्याच्या रात्री सहावा रोजा होता. आकाशातला चांद छाप्याच्या वेळी पूर्ण मावळला होता. छाप्याच्या वेळी आपलं सैन्य उपवासामुळे भरपूर जेवण करून सुस्तावणार आणि त्याला हल्ला करणं सोपं जाणार एवढं बारीक नियोजन त्यानं केलं होतं. आता तो आग्र्यातून निसटला. तो दिवसही जुम्म्याचा होता. आग्र्यात साप्ताहिक सुट्टी होती. माझं म्हणणं असं आहे की आपण जर शिवाजीच्या डोक्याने विचार केला तर आपल्याला शिवाजीला पकडणं सोपं जाईल. जाफर खान असं बोलला आणि Aurangzeb सावरून बसला. त्याला जाफर खानचं म्हणणं पटलं. तसा तो सावध झाला आणि म्हणाला, पण मग तुमचं म्हणणं काय आहे जाफर खान? शिवा को पकडने के लिए हमें क्या करना पडेगा? तसं जाफर खान म्हणाला, बादशहा, आपण शिवाजीला पकडण्यासाठी दक्षिणेकडे सैन्य पाठवलं आहे, कारण शिवाजी दक्षिणेकडेच जाणार, स्वराज्याकडे जाणार असं आपल्याला वाटतं. हेच शिवाजीलाही वाटलं असेल आणि तो दक्षिणेकडे न जाता दुसऱ्या दिशेला गेला असावा, ऐसा हमें लगता है. तसा विचार करत बादशाह म्हणाला, म्हणजे तुम्हाला वाटतं की शिवाजी स्वराज्याच्या दिशेनं न जाता भलतीकडेच गेला असावा? उत्तरेकडच्या मथुरेकडे किंवा पूर्वेच्या वाराणसीकडे किंवा पश्चिमेच्या जयपूरकडं? जाफर खान आदमीनं समोर उभा राहिला आणि म्हणाला, हां हुजूर, बिलकुल ऐसा ही लगता है. आपल्या चालीरीती, आपल्या धर्मपरंपरा, आपल्या युद्धनीती आणि आपल्या स्वभावाचीही त्याला पूर्ण जाण आहे. त्यानुसार तो खेळ रचतो आहे. मला वाटतं आपण इतर दिशांनाही आपले सैन्य पाठवावे आणि मुख्य म्हणजे साधू आणि फकीरांनाही जेरबंद करावे. शिवाजी नक्कीच वेषांतर करून प्रवास करत असेल. आपल्या महालातूनही तो वेषांतर करूनच बाहेर पडला असणार. तसा बादशाह विचार करत म्हणाला, तुमच्या बोलण्यात तथ्य आहे जाफर खान. आपण साधू आणि फकीरांना बंदी बनवण्याचा तर आदेश दिलाच आहे, पण उत्तर, पूर्व आणि पश्चिमेलाही सैन्यांची मोठी कुमक पाठवणे क्रमप्राप्त वाटते, विशेषतः वाराणसीकडे. प्रश्नार्थक चेहरा करत जहाआरा म्हणाले, वाराणसीकडे? तिकडे का?
स्मित करत Aurangzeb म्हणाला, जब शिवा नजर कैद में था तब उसने हमारे पास एक अर्जी की थी. उस अर्जी में उसने कहा था कि मुझे राजपाट छोड़ के सन्यासी बनना है, मुझे फकीर बनना है, मुझे वाराणसी जाने दो. जहाआरा आणि जाफर खान दोघंही स्मित करू लागले. जाफर खानाकडे पाहत Aurangzeb म्हणाला, आपकी कल्पना हमें बहुत पसंद आई जाफर खान. आपल्याला गुंगारा देण्यासाठी त्यानं वाराणसीचीच वाट धरली असेल. ताबडतोब पाच हजारांची कुमक घेऊन काशीकडे जाण्याची योजना करा. त्या दिशेने साधूंची संख्या जास्त असते. हर किसी के गले को तलवार लगा के उसकी छानबीन करो. अगर किसी ने विरोध किया तो सीधे उसकी गर्दन काट डालो.